भारताची लेक आणि नासाची अंतराळवीर सुनीता विल्यम्सच्या पुनरागमनाची वाट पाहणाऱ्या सगळ्यांचा जीव भांड्यात पडला. नासाचे अंतराळवीर बुच विल्मोर आणि सुनीता विल्यम्स तब्बल 9 महिन्यांनी पृथ्वीवर परतलेत. गेल्या जूनपासून सुनीता विल्यम्स या इतर अंतराळवीरांसह आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात अडकून पडल्या होत्या. त्यांना पृथ्वीवर आणण्याचे अनेक वेळा प्रयत्न झाले, मात्र काही ना काही कारणांमुळे, समस्यांमुळे त्यांचं पृथ्वीवर पुनरागमन लांबणीवर पडत होतं. या काळात संपूर्ण जगाची धाकधूक वाढली होती. प्रत्येक वेळी त्यांचं येणं लांबणीवर पडलं अशी बातमी आली की धस्स व्हायचं. पण अखेर 9 महिन्यांनंतर ते सर्व सुखरूप घरी परतले आणि सगळ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला. अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे गेल्या 9 महिन्यांपासून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात अडकून पडले होते. त्यांनी बोईंगच्या स्टारलाइनर अंतराळ यानातून केवळ 8 दिवसांसाठी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर उड्डाण केलं होतं. पण स्टारलाइनरमधील तांत्रिक बिघाडामुळे ते पृथ्वीवर परतू शकले नाहीत. आता 9 महिन्यांनी त्यांच्या घर वापसीनंतर जणू त्यांचा हा दुसरा जन्मच आहे अशा भावना व्यक्त होत आहेत आणि ते बरोबर पण आहे. सुनीता विल्यम्स दीर्घकाळानंतर या अवकाशातून पृथ्वीवर परतल्या आहेत. अशा स्थितीत अंतराळात असलेल्या शून्य गुरुत्वाकर्षणामुळे त्यांच्या शरीरातील स्नायू आणि हाडं कमकुवत झाली आहेत. नेमका हा प्रवास कसा होता, त्यांच्या शरीरावर आता काय परिणाम झालेत, पुढच्या काळातली आव्हानं काय आहेत, यातून रिकव्हर व्हायला त्यांना किती वेळ लागणार आहे, हे जाणून घेण्यासाठी DG9 कट्टा हे चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वाच्या इंटरेस्टिंग विषयांवर आपण DG9 कट्ट्यावर चर्चा करणार आहोत. आणि DG9 कट्ट्यावरच्या विषयांना सुद्धा तुमचा खूप छान प्रतिसाद मिळतोय. त्या चॅनलवरचे सुद्धा सगळे व्हिडिओ पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच करा. धन्यवाद.